कुठे स्टिकर कुठे आहे?
स्टिकर ते आतमध्ये ना, तेच करतच की.
थांबा. कुठलं घरी ते?
स्टिकर निघून आहे. विचारा की.
अहो, नाव लिहिलं.
विचारा, विचारा. किती इथं लावा, इथं लावा.
अरे मग खोल ना.
द्या की इकडं.
कुठे आहे अजून एक स्प्रे? स्प्रे कुठे आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
स्प्रे कुठे आहे रे?
स्प्रे तर आण राहिलं. स्प्रे आण राहिलं.
अरे स्प्रे देणार रे. ए स्प्रे स्प्रे देणार.
ए स्प्रे दे तिकडे.
चल दे, अंडे दे.
लगेच इथे.
इकडं घ्या.
एक मिनिट.
थोडं बाजूला बाजूला.
हा ना, हा ना, हा ना.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा
जय शिवराय, जय शिवराय. संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
निषेध असो, निषेध असो,
जयदीप आपटेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
फडणवीसचा निषेध असो, फडणवीसचा निषेध असो. कमकुवत कमकुवत पुतळा बनवणाऱ्या फडणवीसचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
देश की ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड,
संभाजी
देश की ब्रिगेड, जय जिजाऊ.
संभाजी ब्रिगेड.
आम्ही आज कल्याण येथे शिवद्रोही जयदीप आपटेचा निषेध केलेला आहे. ह्या जयदीप आपटेने राजकोट किल्ल्यावर, मालवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
ज्या दिवशी आम्हाला भेटेल त्या दिवशी त्याचे हातपाय तोडल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही.
आणि ज्या दिवशी त्याचा चौरंगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. ह्या अवलादी आधीपासूनच शिवरायांच्या पश्चात पण अपमान करत आलेले आहेत.
जय जय शिवराय. कुठे गेला या?
जर याला पोसणारे.
महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा, एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस, त्यानंतर बाजी घोरपडे, अजित पवार ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रोह याला पोचलेलं आहे.
लाईट लावू का?
याचा संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही ह्या सर्वांचा जाहीर निषेध करतो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
जय शिवराय.
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, हमसे जो टकराएगा
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा.
मिट्टी में मिल जाएगा.